मी कितीतरी वेळ तसाच उभा होतो. गौरीपासून गार्गीपर्यंत, मनालीपासून सहारापर्यंत मागील 5-6 वर्षांची उजळणी केली. एवढ्याशा आयुष्यात चित्रविचित्र सर्व पाहिलं. खूप कमावलं आणि बरंच काही गमावलं सुद्धा. ज्यांना गमावलं त्यांच्या दुःखात मन खिन्न झालं. पुन्हा एकदा डोळे जड झाले. जांभया येऊ लागल्या. घड्याळात पाहिलं, 2:30 वाजलेले. थोडं तरी झोपूया असं ठरवून पलंगाकडे जाण्यासाठी खिडकीकडे पाठ वळवली नि तेव्हाच एक क्रूर आवाज ऐकू आला. चेतन, हे चेत्या, इकडं ये. किसन्या मामा बोलावतोय, वसंत मामा बोलावतोय. मामाचं ऋण भाच्याला फेडावं लागतं. मी पुन्हा खिडकीतून बाहेर डोकावलो. रानाकडे जाणाऱ्या पायवाटेवर कचकचीत अंधार होता. तिथे दोन अंगारागत डोळे चमकले आणि दातांची किटकिट करत कुणीतरी बिभत्स हसलं. माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. मी माडीचं परसाकडे जाणारं दार उघडलं. जिन्याजवळचं बटण दाबलं. बाहेरचा दिवा लागला. अंधारे कोपरे उजळले. पण आता तिथे कोणीच नव्हतं. डोहातील जळ आपल्याला साथ देतो, त्याच्यापाशी बोलावून घेतो आणि संधी साधून झडप घालतो असं वाडीतले लोक म्हणायचे, ते काही अगदीच खोटं नव्हतं. धडधडत्या काळजाने पुन्हा पलंगावर येऊन पडलो. अर्ध्या पाऊण तासाने डोळे मिटले. सकाळी उठायला साहजिकच उशीर झालेला. डोळे उघडले तेव्हा सचिन आणि विशाल शेजारच्या खाटेवर नव्हते. ते कधीच आपली आंघोळ वगैरे उरकून खाली पडवीत नाश्त्यासाठी बसलेले. सणानिमित्त माहेरी आलेल्या मामे बहिणी, त्यांच्या मैत्रिणी आम्हाला भेटायला सकाळपासून जमू लागलेल्या. त्यांचा अखंड चिवचिवाट चाललेला. सचिन पोहे खाता खाता एक सामान्य गुप्तहेर ते युनिव्हर्सचा नंबर 1चा डिटेक्टिव्ह हा आपला खडतर जीवन प्रवास त्यांना रंगवून रंगवून सांगत होता. समोर बसलेला विशाल गरमागरम चहा भुरकत असताना सचिनच्या अविश्वसनीय वल्गना भुवया उंचावून ऐकत होता. जमलेल्या स्त्रीवर्गाचे फारच मनोरंजन होत असावे. त्यांच्या हसण्याचा आवाज क्षणाक्षणाला वाढत चाललेला.
म्हणजे काय सांगता काय? तुम्ही ॲमेझॉनच्या रानात चक्क डायनासोर पाहिले? एकीने विचारलं. पाहिले, फक्त पाहिले नाही, मारले सुद्धा होलसेलमध्ये. आणि साधे सुधे डायनासोर नव्हते ते, केट्रोज की काय म्हणतात ते होते. झुंडीने वावरायचे. त्यांनी मला सर्व बाजूंनी असं घेरलं, पण मी घाबरतो की काय? धरली त्यांच्यापैकी एकाची शेपूट आणि फिरवलं त्याला गरागरा. तसे बाकीचे 40 फूट दूर उडाले. जो हातात होता त्याला तर झाडांवरून ॲमेझॉन नदीतच फेकून दिलं होलसेलमध्ये. पिरानांनी खाल्लं असेल त्याला. सचिन छाती फुगवून म्हणाला. अय्या, फारच धाडसी आहात हो तुम्ही. कुठून आणता एवढी हिंमत? दुसरीने कौतुकाने म्हटलं. तेव्हाच पत्र्यावर बोक्यांनी धुडगूस घातला. त्यांना बिथरून लपलेला एक उंदीर वाशांवरून थेट पडवीत आला आणि खाली नेमका सचिनच्या मांडीवर कोसळला. त्यासरशी डायनासोरची शेपटी धरून त्यांना गरागरा फिरवणारा सुपरमॅन डिटेक्टिव्ह तिथे उपस्थित असलेल्या तरुणींच्या दुप्पट तीव्रतेने किंचाळला आणि मांडीवरचा उंदीर झटकण्यासाठी उड्या मारू लागला. त्याच्या बशीतले पोहे उडाले आणि विशालवर पडले. बिचाऱ्यावर बिनलग्नाच्या पिवळ्या अक्षता पडल्या. उंदीर पायांखालून अंगणातील बिळाकडे पळाला. जीवात जीव आलेला सचिन पुन्हा आंघोळ करण्याचं निमित्त करून घरात पळाला आणि उपस्थित स्त्रीवर्गाची हसता हसता पुरेवाट झाली. मी माझा आटपून पडवीत आलो. सर्व सख्या चुलत मामे बहिणींची कितीतरी वर्षांनी भेट झाली. बालपणीच्या सुखद आठवणींना उजाळा मिळाला. चेतू ही माझी मैत्रीण, खालच्या वाडीतील परबांची जुई. पुण्याला असते हल्ली. गणपतीसाठी गावी आली आहे. तिला भेटायचं होतं तुला, माझी मामे बहीण स्मिता म्हणाली. मी जुईला हॅलो म्हटलं, पण त्याचबरोबर तिच्या डोळ्यात असीमित कुतूहल देखील होतं. मी जर्नलिझमचा अभ्यास करते प्रोफेसर. मला कोकणातील फेमस भूताटकीवर एक शास्त्रोक्त प्रबंध लिहायचा आहे. देवचार, गिर्या, ब्रह्मराक्षस आणि बांगी वगैरे भूतांवर तुम्ही खूप लिहिलंय. या दंतकथा कशा तयार झाल्या? कोकणकरांचा त्यावर इतका विश्वास का आहे? जुईने एकाच दमात विचारलं. हे तू इथल्या मातीत मुरलेल्या अस्सल कोकणी माणसांनाच विचारलेलं बरं, मी थोडक्यात उत्तर दिलं. हो, ते मी विचारणारच आहे, पण या दंतकथांमागे काही तथ्य असेल असं तुम्हाला वाटतं का? जुईने पुढचा प्रश्न विचारला. भय हेच यामागचं तथ्य. सांगायचंच झालं तर आपल्या गावातील डोहाचं उदाहरण घे. तिथे जळ नामक पिशाच्चाचा वावर असून तो दर वर्षाआड किमान एकाचा तरी बळी घेतो असा समज आहे. कदाचित बऱ्याच वर्षांआधी अपघाताने काही जण बुडाले असतील.
लोक डोहाला टरकू लागले आणि जळाचा जन्म झाला. मी मोजून मापून उत्तर दिलं. जुईचं तेवढ्यापुरतं समाधान झालं. मामी आतून माझ्यासाठी चहा पोहे घेऊन आल्या. तसं पुन्हा भेटू असं बोलून जुईने निरोप घेतला. गावात गौरींच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू असताना मी सचिन विशालला घेऊन डोहाकडे जायचं ठरवलं. पहिल्याच दिवशी मामाने आणि वाडीतल्या इतरांनीही डोहाकडे फिरकू नका असा सज्जड इशारा दिलेला असला तरी डोहाचं कोडं डोहावर गेल्याशिवाय कसं सुटणार? पण डोहाकडे जायचं कसं? वाट कुणाला ठाऊक होती? आम्ही जुईला निरोप धाडला. पुण्यात स्थायिक होण्याआधी ती कितीतरी वर्ष इथेच राहिली होती. स्मिताकडे जाते आहे असं सांगून गुपचूप आमच्या सोबत निघाली. वाट मामांच्या घरामागील परसातूनच जात होती. आधी आंब्याची कलमं, मग वायंगणकरांचे भातमळे, त्यानंतर डोंगर उतारावरील साग आणि खैरांची दाटी पार केली की जंगल लागायचं. या रानात कधीमधी बिबट्या तर क्वचित पटेरी वाघाचंही दर्शन व्हायचं. पाऊस ओसरला, गवत वाळू लागलं की हरणांचे कळपही दिसायचे. तर अशा या रानातल्या पायवाटा अर्धा एक तास तुडवल्यावर पुन्हा उतार लागला आणि समोर वाढलेल्या झाडींमधून पलीकडे हिरवगार मैदान दिसू लागलं. तोच डोह होता. पाहता क्षणीच अपशकुनी वाटावं असा आसमंत. ना पक्ष्यांची किलबिल ना रातकिड्यांची किरकिर. सगळे डोहाने दम दिल्यासारखे चिडचूप. डोहाला कुठेही धड काठ नव्हता. झुडपं बाजूला करून निसरड्या झालेल्या उतारावरूनच पाण्यापर्यंत पोचू शकत होतो. पण पाणी दिसतच नव्हतं, कारण तरंगत्या शैवाळाने ते पुरेपूर झाकलेलं. जणू कुणीतरी डोहावर हिरवं कापड टाकून ते लपवलं असावं. किनाऱ्याजवळ जलपर्णी आणि कमळाची दाट झाडी होती. काही कमळंसुद्धा उमललेली. ती लोभसवाणी दिसायची. पण ती काढणं जीव घेणं ठरलं असतं, कारण तिथला उतार अगदीच तीव्र आणि निसरडा होता. कमळ काढण्यासाठी उतरलेला थेट घसरत डोहातच कोसळायचा. आम्ही काठाकाठाने डोहाची रेकी करत होतो. उंचच उंच दाट झाडं, त्यातील काही डोहावर ओणवलेली, हवेत अस्वस्थ करणारा दमटपणा, अनैसर्गिक शांतता. इथे कुणाला भास होणार नाहीत. काही वास्तू अपवित्र असतात आणि काही जागाही. ही तशीच एक जागा होती. या डोहातल्या गहिऱ्या खोल पाण्यात मोठमोठे मासे, बोटं कुरतडणारी कासवं, विषारी सर्प किंवा मगरी कुणीही असू शकतील. कुणी एकदा बुडालं की वर येऊच नये यामागे हे देखील कारण असू शकतं. मी डोहात कुठे जैविक हालचाल दिसते का ते पाहत होतो. मध्यभागी ठराविक वेळाने काही बुडबुडे वर येताना दिसले. खाली एखादी मासोळी असू शकते किंवा मगरसुद्धा.
एकाएकी अस्मादिकांचा श्वास चढला. धरलं रे धरलं, जळाने धरलं भोपळ्याला. तरी मी म्हणत होतो नको जाऊ या डोहावर, पण ऐकतो कोण माझं होलसेलमध्ये. बघा, मला पण कसं तरीच व्हायला लागलंय. सचिन छातीवर हात ठेवून खाली बसत म्हणाला. मला सुद्धा श्वास घेणं जड जातंय प्रोफेसर, जुई विस्फारलेल्या डोळ्यांनी म्हणाली. मी एक खोल श्वास घेतला. काहीतरी विचित्र जाणवलं. चला जरा त्या उघड्या जागेवर थांबूया. मी ओढ्याच्या काठापासून दूर एका मोकळ्या जागेकडे बोट दाखवलं. तिथे जाऊन सगळे खाली गवतातच बसलो. 5 एक मिनिटातच सर्वांना बरं वाटू लागलं. मग काय सचिन, जळाने सोडलं का तुला? मी हसत विचारलं. हो, जरासं बरं वाटतंय होलसेलमध्ये, सचिन डोळे मिटून म्हणाला. तो जळबीळ काही नव्हता मित्रांनो. आपण कुठे आहोत ते बघा नीट. चार डोंगरांच्या मध्ये असलेला हा डोह. पाऊस पडला की सर्व बाजूंनी रानातला पालापाचोळा पाण्यासोबत वाहत डोहाकडेच येतो. काठावरच्या उथळ पाण्यात बुडतो, सडतो. त्या गाळातून मिथेन वायू बाहेर पडतो. हवेतील मिथेन वायूच्या अधिक प्रमाणामुळेच डोकी जड झाली, श्वास घेणं कठीण झालं. मिथेनला मार्श गॅस म्हणतात ते काय उगीच नाही. याबद्दल काहीच माहिती नसलेला एकटा दुकटा मनुष्य इथे भरकटून आला तर अशी गत झाल्यावर आपल्याला त्या जळानेच धरलं असं त्याला वाटू शकतं. क्वचित प्रसंगी बेशुद्ध होऊन तो डोहात देखील कोसळू शकतो. मी स्पष्टीकरण दिलं. म्हणजे आजवर डोहात जे बुडून मेले ते मिथेन वायूमुळे, जळाशी त्यांचा काही संबंध नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? जुईने आश्चर्याने विचारलं. नाही, तसं आताच काही सांगणं शक्य नाही. मिथेन वायूचा परिणाम व्हायला मुळात लोकांनी इथवर येणं गरजेचं आहे. बुडालेल्यांपैकी बहुतेक जण डोहावर का गेले हेच स्पष्ट नाही. डोहातील जळ त्यांना साद घालतो म्हणतात. याचं रहस्य अजून उलगडणं बाकी आहे. मी काटेकोर उत्तर दिलं.
या कुख्यात सरोवरापासून किंचित दूर मोकळ्या स्थानी येऊन आसनस्थ झाल्याने खचितच बरे भासते आहे अस्मादिकास. वातावरणाशी एकजीव झालेला, श्वसनास अवरोध करणारा ज्वलनशील वायू पुन्हा एकदा फुफ्फुसद्वयींची कोंडी करण्याआधी इथून प्रस्थान केलेलेच योग्य असे अस्मादिकास वाटते.
विशाल पुटपुटला. आम्ही उठलो. पुन्हा आलो त्याच पायवाटेने घराकडे चालू लागलो. मागे डोहातील हिरव्या शैवाळाखाली दडलेल्या काळ्याशार पाण्याला अचानक जागोजागी उकळ्या फुटू लागलेल्या. जणू माणूस गिळण्याची संधी हुकली म्हणून डोह गरळ ओकत असावा.
त्या रात्रीच्या जागरणाला स्त्रियांची उपस्थिती विशेष होती. त्यांच्यामध्ये माझ्या मामे बहिणींसोबतच जुईसुद्धा हजर होती. आम्ही आज दुपारी डोहावर गेलो होतो हे गुपित तिने ठरल्याप्रमाणे कोणालाच सांगितलं नव्हतं. मला नेहमीप्रमाणे गिर्या, ब्रह्मराक्षस आणि बायंगी भूताच्या कथा सांगण्याबद्दल आग्रह करण्यात आला. या कथा मी इतक्या वेळा सांगितल्या आहेत की जवळपास तोंडपाठ झाल्या आहेत. बऱ्याच जणांना माझ्या बायंगी भूताच्या गोष्टीतील मनाला चटका लावणारा अंत आवडत नाही, पण तोच अंत कसा योग्य होता हे मला समजावून सांगावं लागतं. मग हाच धागा पकडून इतर जण आपापले कोकणी भूतांचे किस्से रंगवून ऐकवतात. बाऱ्यांच्या बाबूने भूताचा एक जबरदस्त किस्सा ऐकवला. त्याने त्याच्या कुठल्याशा चुलत्याकडून ही हकीकत ऐकली होती. या चुलत्याचा म्हणजेच बाबूच्या तात्याचा एक मित्र होता, जनार्दन नावाचा. गोष्ट कमीत कमी 60-70 वर्ष जुनी असावी. त्या काळी गावात एकच वेळ ST यायची. ती चुकली तर प्रवासाचे दुसरे साधन म्हणजे पायपीट. जनार्दनला कुठल्याशा गावी जायचं होतं. त्याची गाडी चुकली, त्यामुळे जिथे सकाळी पोचायचं तिथे तो दुपारी पोचला. काम संपून जेवणा वगैरे होईपर्यंत परतीची गाडीही चुकली. तेव्हा वाटावाटांनी चालत माघारी परतण्यावाचून दुसरा पर्याय त्याच्याकडे नव्हता. त्यावेळी गावात माणसं कमी. वीज नावाचा प्रकार फक्त शहरांपुरताच मर्यादित असल्याने पथदिवे वगैरे नव्हतेच. अंधाराचा फायदा घेऊन वाघ बिबटे पार गावापर्यंत यायचे. साप विंचू चालताना पायाच्या अवतीभोवती घुटमळायचे आणि वेशीवर किंवा मसणवाट्याजवळ भूतांची जत्राच भरलेली असायची. पण आपला जनार्दन उर्फ जन्या भिणाऱ्यांपैकी नव्हता. तो एकटाच चांदण्याच्या उजेडात गावाकडे निघाला. वटवाघळं रातवे अचानक समोरून फडफडत जात, गच्च रानात कोल्हे कुई करत. एखादी वाडी वस्ती आसपास असेल तर भटकी कुत्री गुरगुरत अंगावर येत. पण जन्या घाबरायचा नाही. त्याच्या हातात कायम पुरुषभर उंचीची जाडजूड काठी असायची. या काठीच्या तडाख्याने एकदा त्याने मागे लागलेलं अस्वल मारून पळवलं होतं, असं तोच सर्वांना सांगायचा. तेव्हापासून अस्वल मार्या जन्या असं त्याचं नाव पडलेलं. खरं की खोटं हे जन्यालाच ठाऊक. तर असा हा निर्भय जना आपल्या गावापासून अवघ्या मैल दोन मैल अंतरावर पोचला असताना त्याला त्याच वाटेवर समोर बत्ती घेऊन चालणारं कोणीतरी दिसलं.
जन्या साहजिकच कुणाच्याही बापाला जरी भीत नसला तरी रात्री एकट्याने प्रवास करताना उजेड आणि कुणाची तरी साथ सोबत भेटत असेल तर नको का म्हणायचं. जन्याने चालण्याचा वेग वाढवला. काही मिनिटातच तो कंदील घेऊन चालणाऱ्या व्यक्तीच्या 10-12 पावलं मागे पोचला. तेव्हा त्याला कळलं की तो तो नसून ती आहे. तेही नव्या कोऱ्या हिरव्या कंच शालूमध्ये. अंगावर बऱ्यापैकी दागिने सुद्धा होते. त्या काळी सूर्यास्तानंतर सहसा स्त्रिया घराबाहेर पडत नसत आणि रात्रीच्या वेळेला गावापासून इतकं दूर डोंगरातून जाणाऱ्या पायवाटेवर तर कधीच नाही. ती स्वतःच्याच लग्नातून पळालेली नवी नवरी असावी हे हुशार आणि निर्भीड जन्याने ओळखलं. त्याच्या पावलांची चाहूल लागताच ती एकदम मागे वळली, जरा दचकली, थोडी घाबरली. ती अतिशय सुंदर, जवळपास स्वर्गाची अप्सराच भासत होती. निर्भय जन्या तिला म्हणाला, घाबरू नकोस बाई, तू कोणाची कोण आहेस याची मला अजिबात पंचायत नाही. पण रातच्या वक्ताला असं दागिना घालून एकट्यानं फिरणं लई धोक्याचं. तू माझ्याबरोबर चल, जिथं जायचं तिथं सोडतो. हे ऐकून त्या स्त्रीची कळी खुलली. तिने कंदील जन्याच्या हाती दिला आणि पतिव्रता स्त्रीसारखी त्याच्या मागे मागे चालू लागली. आणखी 10-15 मिनिटांनी गावाची वेस लागली. या स्त्रीने कुठे जायचं सांगितलं नव्हतं. कदाचित तिला जन्यासोबत त्याच्या घरीच यायचं असेल. तिने मनातून तरण्या बांड आणि निर्भय जन्याला वरलं असेल आणि जन्याचीही काही तक्रार नव्हती. तसाही अजून तो बिनलग्नाचाच होता. गावची पोरं अस्वल माऱ्यासोबतच घोडनवरा म्हणून देखील त्याला डिवचत. जन्या ते हसण्यावारी नेई, पण आपली कुठेच सोयरीक जुळत नसल्याची खंत त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असे. आज त्याला चिडवणाऱ्याचे दात घशात जातील अशी सुस्वरूप बायको सापडली होती. ती घरंदाज वाटत होती. अंगावर सावकाराचं संपूर्ण कर्ज फेडून उरतील इतके दागिने होते. महत्वाचं म्हणजे इतकी सुंदर आणि तरुण बायको गावातल्या सरपंचाची पण नव्हती. जन्या मनात स्वप्नांचे इमले रचत होता. अधूनमधून मागे पाहायचा. ती मान खाली झुकवून नेटक्या चालीने मागोमाग येत होती. मग ती गुणगुणू लागली. अगदी वेगळंच गाणं होतं, पण त्या गाण्यात सखा, साजन, चंद्र, तारे, फुलं वगैरे होती. जन्याच्या मनाला गोड गुदगुल्या झाल्या. आता तो मागं पाहतच नव्हता. ती आपल्या मागे आहे हे त्याला तिच्या गुणगुणण्यामुळेच कळत होतं. आणि अखेर तो घरापर्यंत पोचला.
दारावर टकटक केली. त्याच्या थोरल्या चुलत्याने खोकत खाकरत दार उघडलं. जन्याच्या मागे ती स्त्री आता पदर ओढून उभी होती. चुलत्याने कपाळाला आठ्या पाडून जन्याकडे पाहिलं. जन्या हसला. मिशीला पीळ देत रुबाबात म्हणाला, सून आणले तुमची तात्यांनो. मग त्याने तिला चेहरा दाखवायला सांगितलं, पण ती लाजून चूर झाली असावी. ऐकेच ना, लाजून लाजून कमरेत किंचित वाकली. अखेर वैतागलेल्या जन्याने स्वतःच तिचा पदर डोईवरून मागे घेतला आणि जे दिसलं ते पाहून जन्याचा चुलता छातीत कळ येऊन उंबरठ्यातच कोसळला. निर्भय जन्यालाही जबरदस्त धक्का बसला, कारण त्याच्यासोबत आलेली स्त्री 70 ओलांडलेली जख्ख म्हातारी होती. त्याला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. मघाशी जिचं वय 16पेक्षा एक दिवसही अधिक नसेल असं वाटत होतं, ती अचानक इतकी थेरडी कशी झाली? ही वेशीवरची जखीणच. निर्भय जन्याला दरदरून घाम फुटला, बोबडी वळली. तो डोक्याला हात लावून गपकन खाली बसला. दार उघडं आणि कुणाचाच काही मागमूस नाही असं पाहून घरातील मंडळी जागी झाली. कंदील चिमण्या वगैरे घेऊन अंगणात आली. पाहतो तर म्हातारा चुलता तोंडाला फेस येऊन निश्चल पडलेला आणि निडर जन्या एकटाच वाटेवरच्या अंधाराकडे पाहून बडबडत बसलेला. तिथे कुठलीच स्त्री नव्हती. दुसऱ्या दिवशी चुलत्याचे क्रियाकर्म झाल्यावर घरच्यांनी डोकं फिरलेल्या जन्याला देवऋषाकडे नेलं. तिथे काही दिवस तंत्रमंत्र केल्यावर जन्या माणसात आला. पुन्हा चार चौघात उठबस करू लागला, हिंडू फिरू लागला, शेतमळ्यात जाऊ लागला. एकदा संध्याकाळी मळ्यातून परतत असताना आपल्या पाठी जन्याला पुन्हा तसंच गुणगुणणं ऐकू आलं. त्याच्या शरीराचा थरकाप उडाला, पण यावेळी तो मागे वळला नाही. तसाच नाकापुढे पाहत घरापाशी आला. मग गाणं ऐकू येणं बंद झालं. तो टुणकन उडी मारून घरात शिरला. असं रोजच घडू लागलं. हळूहळू जन्याची भीड चेपली. एक दिवस त्याने हिंमत करून मागे पाहिलं आणि त्याच घटकेला गतप्राण होऊन खाली कोसळला. त्याने नेमकं काय बघितलं हे ठाऊक नाही, पण लोकांना जेव्हा निर्भय जन्याचं मयत शरीर सापडलं तेव्हा त्याचे डोळे भीतीने पांढरे फटक पडलेले आणि शरीर दगडागत ताठरलेलं होतं. बाऱ्यांच्या बाबूने आपला भयंकर किस्सा संपवला. मध्यरात्र उलटून गेली होती. उद्या गौरीपूजन. खूप तयारी बाकी होती. दोन दोन तीन तीनच्या जोड्या करून सर्व मंडळी आपापल्या घराकडे निघून गेली. मामांच्या घरातही निजानीच झाली.
मी, सचिन आणि विशाल झोपायला माडीवर गेलो. सचिन अस्वस्थ दिसत होता. सारखं गळ्यातील चवळी चटक बाबांचा ताईत डोळ्यांना लावायचा, तरी त्याचं समाधान होत नव्हतं. मग त्याने चवळी चटक बाबांचं 44 वेळा नामस्मरणही करून पाहिलं, तरी चित्त थाऱ्यावर येईना. शेवटी माझ्यासमोर बसत त्याने विचारलंच, त्या आत्मनिर्भर जन्याने मागे वळून नेमकं काय पाहिलं असेल रे? का त्याचा दगड झाला होलसेलमध्ये? हे तर जन्याच सांगू शकला असता मित्रा, पण दुर्दैव आपलं, तो जिवंत नाही. तू जास्त विचार करू नकोस. या सर्व ऐकीव कथा असतात, फारसं काही खरं नसतं यात. काही काळजी करू नकोस, झोप बिनधास्त, मी आहे ना. मी त्याला आश्वस्त करत म्हटलं, तरी त्याचं समाधान होईना. विशाल घोरू लागला, तरी सचिन पलंगावर तळमळतच होता. मी उठून मागच्या दरवाजाने परसाकडे गेलो. झोपण्यापूर्वी सर्व नित्यकर्म आवरण्याची मला सवय आहे. जाताना दार बाहेरून लावून गेलो. मी जाताच माडीचं जिन्याकडचं दार वाजलं. सचिनने एकदम अंग काढलं. कोण? कोण आहे? त्याने जवळपास रडतच विचारलं.
पण उत्तरादाखल दारापलीकडून धीर गंभीर स्वरातलं गुणगुणणं तेवढं ऐकू आलं.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.